Shri Swami Samarth. रात्री झोपण्यासाठी म्हणून बिछाण्यावर पडलं की तात्काळ तुमच्या मनात विचार सुरू होतात का? पुढच्या काळात आपल्यावर हे संकट तर नाही ना येणार? किंवा काही दिवसापूर्वी किंवा काही वर्षांपूर्वी घडलेल्या घटनेची आठवण तुमच्या मनात सारखी आणि रोज येते का? मनातले विचार संपतच नाहीत किंवा एकापाठोपाठ एक विचार येतच राहतात. मन कधी शांतपणे बसलंय असं वाटतच नाही का? असं काही होत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. अतिविचार का करू नये? अतिविचार केल्याचे तोटे काय आहेत? मग विचार करूच नये का? या सगळ्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला एका कथेच्या माध्यमातून मिळणार आहे. ही कथा एका गुरुवर्यांनी एका दाम्पत्याला सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एक गाव होतं. त्या गावात एक पती आणि पत्नी राहायचे. ते दाम्पत्य म्हणून खूप सुखी होते, पण त्यांची पत्नी नेहमी चिंतेमध्ये असायची. ती प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींची चिंता करायची की पुढे काय होईल. घरातली चिंता, मुलाबाळांची चिंता, या सगळ्या चिंतांनी तिचं मन नेहमी चिंताग्रस्त असायचं. तिच्या पतीने तिला खूप वेळा समजवण्याचा प्रयत्न केला, तरी पण ती नेहमी चिंतेतच असायची. नवऱ्याला तिची चिंता बघवत नव्हती, कारण तो तिच्यावर खूप प्रेम करायचा. त्यांनीही तिला खूप वेळा समजवण्याचा प्रयत्न केला, पण तिची चिंता काही केल्या कमी होत नव्हती. एके दिवशी त्याला त्याच्या एका मित्राकडून एका आश्रमातल्या गुरूंविषयी समजलं आणि हे गुरु खूप प्रसिद्ध आहेत. प्रत्येक समस्येचं समाधान हे त्या गुरूंकडे आहे असं त्याला समजलं. त्या मित्राने जेव्हा गुरूंचा महिमा त्याला सांगितला, त्याच क्षणी त्यांनी ठरवलं की मी माझ्या पत्नीला या गुरूंकडे नक्की नेन. तो त्याच क्षणी त्या गुरुवर्यांना भेटायला त्या गावाबाहेर असणाऱ्या आश्रमामध्ये गेला.
तो गुरुवर्यांना भेटला आणि त्यांनी आपली समस्या त्या गुरुवर्यांसमोर मांडली. त्या गुरुवर्यांनी सांगितलं, उद्या सकाळी तू तुझ्या पत्नीला घेऊन ये. दुसऱ्या दिवशी सकाळी तो त्याच्या पत्नीला घेऊन आश्रमामध्ये गुरुवर्यांकडे आला. ते ध्यान अवस्थेमध्ये होते. जशी त्यांची ध्यानधारणा संपली तेव्हा त्या पती पत्नीने त्यांना प्रणाम केला, नमस्कार केला आणि तिच्या पतीने येण्याचं कारण सांगितलं की माझी पत्नी नेहमी छोट्या छोट्या गोष्टींची चिंता करते, नेहमी सर्व गोष्टींचा गरजेपेक्षा जास्त विचार करते, नेहमी सर्व गोष्टींचा अतिविचार करते. तेव्हा ते गुरुवर्य म्हणाले की काही लोक गोष्टींचा अतिविचार किंवा गरजेपेक्षा जास्त विचार करत असतात. सतत एकच विचार मनामध्ये असणं किंवा एका पाठोपाठ सलग विचारांची माळ मनात सुरू होणं असं सुरू असतं. पुढे गुरुवर्य म्हणाले, काही लोकांमध्ये विशेषतः विद्यार्थ्यांमध्ये परीक्षेचे, भविष्याचे, नोकरी मिळेल का याचे विचार येत असतात. आपण परीक्षेत नापास होऊ, आपली नोकरी जाईल, आपल्याला नोकरी मिळणारच नाही, आपल्या प्रेमसंबंधात अडथळा येईल, आपला जोडीदार सोडून जाईल, अपघात झाला तर कसं होईल, एखादा आजार झाला तर त्याचा खर्च कसा भरून काढायचा, मुलं वाईट वळणाला लागतील का, असे विचार येत राहतात. पुढे गुरुवर्य म्हणाले, अतिविचार म्हणजे नक्की काय? गरजेपेक्षा जास्त विचार, चिंता करत राहणं, यामुळे आपली भरपूर शारीरिक आणि मानसिक ऊर्जा खर्च होत असते. यातील बहुतांश विचार टोकाचे आणि नकारात्मक असतात. ते कधी प्रत्यक्षात येतील असे नाहीच, पण अतिविचार करणारी व्यक्ती त्यावर विचार करते. यामुळे अनेक व्यक्तींना झोप येत नाही. झोप पूर्ण न झाल्यामुळे त्यांच्या पुढच्या दिवसावर आणि एकूणच जगण्यावर परिणाम होतो. सतत थकवा आल्यासारखं वाटतं, गळून गेल्यासारखं वाटतं. दिवसभर सततच्या त्रासदायक विचारांचा शरीरावरही परिणाम दिसून येतो. अतिविचारांमुळे भुवयांपासून मानेपर्यंतचे स्नायूंचे तंतू आकसतात आणि त्या व्यक्तीला संध्याकाळपर्यंत डोकं जड झाल्यासारखं वाटून डोकं दुखायला लागतं. अशा व्यक्तीला सतत थकल्यासारखं वाटतं. भीतीच्या, रागाच्या, दुःखाच्या, नकारात्मक आणि बदला घेण्याच्या विचारांमुळे चेहरा, जबडा, मान इथले अनेक स्नायू आकसतात. अतिविचार करत आहोत हे समजण्याचं सर्वात महत्त्वाचं लक्षण म्हणजे विचारांमुळे झोपेवर होणारा परिणाम. सततच्या विचारांमुळे त्या व्यक्तीला झोप लागत नाही. या व्यक्तीच्या झोपेचा पहिला टप्पा म्हणजे झोप येण्याचा टप्पा सुरूच होत नाही. मग झोप येत नाही म्हणून पुन्हा विचार आणि विचार आले म्हणून पुन्हा निद्रानाश, अशा चक चक्रात ती व्यक्ती सापडते. अतिविचार करणाऱ्यांना काही लोकांमध्ये जेवणाची इच्छाच निर्माण होत नाही. त्यांना तहान भुकेचं भान राहत नाही. सतत तोच विचार येणं, त्या विचारानुसार कृती केल्याशिवाय स्वस्था स्वस्थ बसता न येणं, थोड्या वेळानं पुन्हा तोच विचार येऊन कृती करावी लागणं, अशा दुष्टचक्रात ती व्यक्ती सापडते. तोच तोच विचार येणं, मृत्यूचे, इतर व्यक्तींच्या अपघाताचे, मृत्यूचे विचार येणं, अपयश, दुःखी विचार सतत मनात येणं, एक प्रकारचा विचार पिंगा घालू लागल्यामुळे ती व्यक्ती त्या विचारांच्या भोवऱ्यात अडकून पडते. संध्याकाळपर्यंत ती व्यक्ती थकून जाते. रात्री झोपल्यावर घराचा दरवाजा बंद आहे का, गॅस, नळ बंद आहे का, असे विचार येऊन ती व्यक्ती अस्वस्थ होऊन जाते. अस्वस्थ झाल्यावर सतत कुलूप, नळ, गॅस तपासणं, जंतूंची भीती वाटून स्वच्छता करत राहणं, यातच ती व्यक्ती थकून जाते. भूतकाळातील एखाद्या गोष्टीमुळे व्यक्तीला खेद, दुःख, लाज, अपराधीपणा, चुकल्यासारखं वाटत राहतं. त्यामुळे तोच विचार मनात घोळत राहतो. अतिविचाराचे हे एक लक्षण आहे. प्रेमभंग होईल का, प्रेमभंग झाल्यास तो का झाला याचा विचार मनात येत राहतो. भूतकाळ आणि भविष्यकाळाच्या विचारातल्या व्यक्तीचा बराच वेळ जातो. आता तुम्ही म्हणाल, भविष्याची किंवा एखाद्या गोष्टीची काळजी करायचीच नाही का? भविष्याचा विचार करणं, दूरदृष्टी असणं, उद्याची चिंता करणं हे चांगलं असलं तरी त्याचा आपण अतिरेक करत आहोत का याकडे प्रत्येकाने लक्ष देणं गरजेचं आहे. एखाद्या व्यक्तीबद्दल फक्त काळजी करणं म्हणजेच प्रेम ही संकल्पना अयोग्यच ठरते. काळजी, अतिविचार केल्यामुळे संकट टळत नाही, म्हणजेच या चिंतेमुळे आपल्या हातात काहीच पडत नाही, फक्त वाईटच घडेल, संकटच येतील असे विचार मनात सारखे सारखे येत असतात आणि त्यामुळे रोजच्या आयुष्यावर, कामावर, कुटुंबावर परिणाम होत असेल तर मात्र ही काळजीची गोष्ट आहे. अतिविचार करून आपल्याला नक्की काय मिळतंय?
यातून नक्की काय सिद्ध होतंय याचं उत्तर त्या व्यक्तीने स्वतःच शोधल्यास आपल्यावर त्याचा किती परिणाम होतोय हे दिसून येईल. थोडक्यात, अतिविचार केल्यामुळे तणाव, चिंता, डिप्रेशन, झोपेची कमी, डोकेदुखी, उच्च रक्तदाब, पाचनसंबंधी समस्या, आत्मसन्मानामध्ये कमी, रोगप्रतिकारशक्ती कमी होते, आत्महत्येचा विचार, शेवटी अशा व्यक्ती नैराश्याला बळी पडतात. पुढे ते गुरुवर्य म्हणाले, मग अतिविचार करूच नये का? किंवा अतिविचार जे येतात त्यावर उपाय काय करावा? अतिविचाराला रामराम करा. म्हणजेच अतिविचाराबद्दलच अतिविचार करणं सोडून दिलं पाहिजे. काही गोष्टी स्वीकारून पुढे गेल्याशिवाय नवीन काही घडणार नाही. अन्यथा एकाच विचारावर आपण अडकून पडू. प्रक्रियेचा आनंद घ्या. फार यश अपयशाचा विचार करत बसण्यापेक्षा प्रक्रियेचा आनंद घेता आला पाहिजे. निर्णय घेण्याला अत्यंत महत्त्व आहे. सतत माझा निर्णय बरोबरच आला पाहिजे याच्या विचारात गुंतून पडलात तर निर्णय घेताच येणार नाही. प्लॅनिंगचा अतिरेक नको. म्हणजेच अनेक लोक आवश्यकतेपेक्षा जास्त नियोजन, प्लॅनिंग करत राहतात. प्रत्येक गोष्टीची मॅनेजमेंट करण्याची आवश्यकता नाही. औषध कुणासाठी? म्हणजे काही रुग्णांना औषध देण्याशिवाय पर्याय नसतो, परंतु त्यांना औषध देण्याची गरज आहे का? कोणती औषधं किती प्रमाणात द्यायची, कधी द्यायची, ती कमी जास्त करायची हे मात्र डॉक्टरांनाच ठरवू द्यावे. स्वतःच स्वतःवर उपचार करू नये. हळूहळू त्या पत्नीला गुरुवर्यांचं म्हणणं समजायला लागलं होतं. पुढे गुरुवर्य म्हणतात, जरा नवं काही करा. काही अतिविचारातून बाहेर पडण्यासाठी नव्या गोष्टींमध्ये मन रिझवणं आवश्यक आहे. विरंगुळ्याचे नवे मार्ग शोधले पाहिजेत. मनशांतीसाठी काय कराल? मनशांतीसाठी प्राणायाम, ध्यानधारणा, शवासन, योगनिद्रा असे अनेक उपाय करू शकता.
आता त्या पत्नीला आपली चूक कळली होती. त्यांनी त्या गुरुवर्यांना नमस्कार करून घराकडे जायला निघाले आणि त्या वेळेपासून त्या पत्नीने कोणत्याही गोष्टीचा अतिविचार करणं बंद केलं आणि त्या दिवसापासून ते दाम्पत्य आणि त्यांचं कुटुंब पहिल्यासारखं सुखी झालं. आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. तुमचा किमती वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.